जो माणूस कारखाना चालवू शकत नाही त्या माणसाला कारखान्याचा चेअरमन असेल, संचालक बोर्डात राहण्याचा कोणत्याही पद्धतीचा अधिकार नाही. माझा आज स्पष्ट मत आहे, तुम्ही उद्याच्या उद्या बोर्ड मिटिंगला पहिल्यांदा तुमचं राजीनामा जमा करा. डॉक्टर साहेब, ह्यो तुमच्या बापाचा कारखाना नाही, हा गडहिंग्लज तालुक्याच्या जनतेचा कारखाना आहे. ह्यो कारखाना सहकार तत्वातच चालला पाहिजेत. कुणालाही भाडे तत्वावर देण्याचा प्रयोग केला तर आम्ही तो प्रयोग कुठेही इंचभर चालू देणार नाही, नक्की हाणून पाडू. दोन वर्षाच्या कालावधीत पाच कार्यकारी संचालक जाऊ शकतात, त्या अर्थी पंचावन्न कोटी रुपयेचा हिशोब ह्यो मागायचा कुणाकडे ही गडहिंग्लज तालुक्याच्या जनतेला नक्कीच विचाराचे धार पडलेले आहे. डेक्कन ॲग्रो कुणी संपवलं हेही तालुक्याच्या जनतेला माहिती आहे आणि हे सेक्रेटरी आणि हे चेअरमन मिळून ह्यो कारखाना संपवण्याच्या दृष्टिकोनातून जी वाटचाल चालू आहे.
आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखाना हा भाडे तत्वावर, सहयोगी तत्वावर किंवा ओबीटी तत्वावर देण्याच्या उद्देशाने उद्या दिनांक शनिवार अठरा रोजी सायंकाळी तीन वाजता मीटिंग होणार असल्याची चर्चा आहे आणि त्याबद्दल भाडे तत्वावर हा कारखाना दिला जाऊ नये यासाठी आज अमर चव्हाण आणि त्यांच्या शिष्टमंडळाने शरद पवार चंद्र राष्ट्रवादी गटाने ते आज घारळी कारखान्यावरून निवेदन दिलेलं आहे. अमर चव्हाण आहेत आपल्यासोबत, निवेदन दिलं आहे. उद्या मीटिंग आहे कारखाना भाडे तत्वावर देण्यासाठी, काय आपलं मत आहे, काय निवेदन दिलं?
दोन हजार बावीस साली हे जे संचालक बोर्ड निवडून आलं, जिल्ह्याचे नेते आदरणीय हसन मुश्रीफ साहेबांनी या पॅनेलचं नेतृत्व केलं आणि डॉक्टर शहापूरकर साहेब हे चेअरमन झाले. संचालक बोर्डानं त्यावेळी गडहिंग्लज तालुक्यातल्या तमाम सभासदांना आश्वासन दिलं की ह्या कारखान्याचं कर्ज जे आहे ते दोन ते तीन वर्षात नेल करणार आणि कारखाना पाच हजार कपॅसिटीनं चालवणार. भविष्यात येणाऱ्या पाच वर्षात पाच हजार कपॅसिटीनं कारखान्याची गाळप क्षमता करणार. हा विश्वास देऊन ज्या विश्वासानं सभासदांनी त्यांना निवडून दिलं आणि एक हत्ती सत्ता डॉक्टर शहापूरकर साहेबांच्या हाती दिली. माझा डॉक्टर शहापूरकर साहेबांना सवाल असेल की पंचावन्न कोटी तुम्ही के डी सी बँकेतनं कर्ज घेतला, जिल्ह्याचे नेते मुश्रीफ साहेबांनी मी म्हणतोय गडहिंग्लज साखर कारखान्याला पंचावन्न कोटी रुपये कर्ज देऊन चांगलीच मेहरबानगी केली, पण पंचावन्न कोटी कर्ज घेतल्यानंतर ते कर्ज कुठं वापरलं याचा विचार जर बघितला आणि पंचावन्न कोटी कर्ज घेऊन दीड वर्ष व्हायच्या आधी परत जर कारखाना चालवण्यासाठी जर तुम्ही नोटीस काढत असाल, मग ह्यो कारखाना चालवण्यासाठी तुम्हाला किती पैशाची गरज आहे ही म्हणण्याची वेळ समाजावर तयार झालेली आहे. ज्या आप्पासाहेब नलवडेंनी अठरा महिन्यात कारखानाची पायाभरणी केली आणि कारखाना चालवला, त्याच कारखान्याचं चार वर्षात कर्ज फेडलं आणि आज जर या कारखान्याची परिस्थिती जर विचारात घेतली तर पंचावन्न कोटी रुपये कर्ज. मी आतमध्ये आता जाऊन कामगारांच्या बरोबर आतल्या कामगारांची चर्चा केली. खरोखर कामगारांचं मनापासून आभार मानावं लागेल, ज्या कामगारांनी तीस पस्तीस वर्षे सगळा पगार फुल घेतला, पण डॉक्टर शहापूरकर साहेबांनी सांगितलं की कारखाना अडचणीत आहे आणि हा कारखाना अडचणीतनं बाहेर काढायचा असेल तर तुम्ही तुमच्या पगारातली चाळीस टक्के कपात केली पाहिजेत. आणि दोन वर्षे कामगारांनी चाळीस टक्के कपात केली आणि कुणी कुणी काय काय सोसलं तरीसुद्धा डॉक्टर शहापूरकर साहेब तुम्हाला जर कारखाना चालवता येत नसेल आणि पंचावन्न कोटीचा हिशोब जर आज जाऊन बघितला, एक बॉयलरची दुरुस्ती केलेली आहे, मिलमध्ये काहीतरी प्रमाणात किरकोळ प्रमाणात दुरुस्ती केलेली आहे आणि क्रेनमध्ये काही प्रमाणात किरकोळ प्रमाणात दुरुस्ती केली दुरुस्ती केलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर विचारात घेतल्या तर आमच्या अगोदर शिवाजी खोत असेल आणि त्यांच्यातलेच काही संचालकांनी डी डी आरांच्याकडे ए आरांच्याकडे काहीतरी तक्रारी केलेल्या आहेत की पंचावन्न कोटीचा हिशोब मागितला आहे. पेपरमध्ये आलेली बातमी वाचल्यानंतर लक्षात येतं आहे की ह्या जी पंचावन्न कोटीची कागदोपत्र आहेत ते कार्यकारी संचालक कार्यकारी संचालकांच्या बाबतीत जर विचारात घेतला तर दोन वर्षात पाच कार्यकारी संचालक जातात. विचार करायला होणारी गोष्ट आहे, दोन का दोन वर्षाच्या कालावधीत पाच कार्यकारी संचालक जाऊ शकतात. त्या अर्थी पंचावन्न कोटी रुपयेचा हिशोब ह्यो मागायचा कुणाकडे ही गडहिंग्लज तालुक्याच्या जनतेला नक्कीच विचाराचे धार पडलेले आहे. जे सेक्रेटरी म्हणून काम करतात त्या सेक्रेटरींचा इतिहास जर सांगायचा झाला तर डेक्कन ॲग्रोचं नाव घ्यावं लागेल, दोन मिनिटासाठी ऐका. डेक्कन ॲग्रोचे सुद्धा सेक्रेटरी ते देसाई नावाचे जे ग्रस्त आहेत तेच होते आणि आप्पासाहेब नल्लवडे सहकारी साखर कारखान्याचे सेक्रेटरी आज तेच आहेत. डेक्कन ॲग्रो कसं झालं हे तालुक्याच्या जनतेला माहिती आहे. डेक्कन ॲग्रो कुणी संपवलं हेही तालुक्याच्या जनतेला माहिती आहे. आणि हे सेक्रेटरी आणि हे चेअरमन मिळून ह्यो कारखाना संपवण्याच्या दृष्टिकोनातून जी वाटचाल चालू आहे ती वाटचाल म्हणणार नाही तर आज जर बघितलं तर पंचावन्न कोटीचा हिशोब न देता परत कारखाना भाडेतत्वावर चालवाय देणार असाल, ज्या पद्धतीनं दौलत कारखाना पंचेचाळीस वर्षासाठी चालवाय दिला तेच पाऊल आज आप्पासाहेब नल्लवडे सहकारी साखर कारखान्याचं त्याच पद्धतीचं पाऊल चाललेलं आहे. मी आतल्या कामगारांची भेट घेतली त्यावेळी कामगारांनी मला सांगितलं की साठ टक्के पगार आमचा द्यायचा जो आहे तोही पगार गेली चार महिने आम्हाला तोही पगार दिलेला नाही. एका कामगारानं तरी अशी व्यथा व्यक्त केली, आज बाजारात जात असताना आमची पिशवी मोकळी असते आणि दुसऱ्याची पिशवी भरलेली असते. माझी पोरं आणि माझ्या बायका मला विचारायला लागल्यात अजून किती वर्षे ह्यो अशाच पद्धतीचा हट्टास आणि अशाच पद्धतीचं आम्ही जीवन बघायचं. ज्यांनी पोटाला चिमटा लावला आणि चाळीस टक्के पगार कपात करण्याचा सुद्धा संमती दिली त्याही कामगारांच्यावर गैरविश्वास दाखवून बिहारमधले कामगार आणले, यू पी आणि बिहारचा कामगार आणला आणि कारखान्याचा मेंटेनन्स केला. गडहिंग्लज साखर कारखान्याच्या कामगारावर गैरविश्वास दाखवण्याइतपत चेअरमन साहेब जनतेनं गैरविश्वास तुमच्यावर दाखवायला लागेल. तुम्ही कामगारावर निष्ठेनं काम करणाऱ्या कामगारावर गैरविश्वास दाखवणं म्हणजे ज्या वास्तूचं तुम्ही चेअरमन झालात ती चुकीची गोष्ट असेल असं मला स्पष्ट म्हणायचं आहे. आज ह्या सगळ्या परिस्थितींचा जर गांभीर्याने विचार केला तर पंचावन्न कोटी कर्ज घेऊन नुसता पंचावन्न कोटी म्हणणार नाही तर स्क्रॅप विकलेला आहे. त्याचबरोबर आम्ही ज्यावेळी कारखाना शिंदे साहेबांनी आम्ही सगळ्यांनी कारखाना चालवला त्यावेळचं जे अनुदान मिळालेलं होतं असं एकूण साठ कोटीची विल्हेवाट डॉक्टर शहापूरकर साहेबांनी लावलेली आहे. आणि आज जर हे संचालक बोर्ड सगळं हे कारखाना चालवण्यात देण्याची जर नोटीस काढत असेल तर माझं या संचालकाला आव्हान आहे की बाबानुरे, दोन वर्षाच्या कालावधीत तुम्ही ना सभासदांचा विश्वास पात्र करू शकला, एक सीझन फक्त तुमच्या हट्टासाठी न चालू करता बंद केला, दुसरा सीझन चालू करते वेळी जर विचारात घेतला तर सव्वा लाख टन गाळप पंचावन्न कोटी रुपये खर्च करून सव्वा लाख टन गाळप म्हशीपेक्षा रेडकू मोठं झालं म्हटलं तर वावगं होणार नाही. सव्वा लाख टन गाळपात ह्या कामगारांचा पगार असेल आणि या कारखान्याचा मेंटेनन्स असेल, ह्या सगळ्या गोष्टी न हो न संपणाऱ्या आहेत. मला इतकंच ह्या चेअरमन आणि संचालक बोर्डाला इतकीच माझी विनंती असेल तुम्हाला आज काय विनंती करतोय, तुम्ही दोन वर्षाच्या कालावधीमध्ये ह्यो कारखाना चालवण्यासाठी तुम्ही नक्कीच अपात्र झालाय म्हटलं तर वावगं होणार नाही. आणि जो माणूस कारखाना चालवू शकत नाही त्या माणसाला कारखान्याचा चेअरमन असेल संचालक बोर्डात राहण्याचा कोणत्याही पद्धतीचा अधिकार नाही. माझा आज स्पष्ट मत आहे, तुम्ही उद्याच्या उद्या बोर्ड मिटिंगला पहिल्यांदा तुमचं राजीनामा जमा करा. ह्यो गडहिंग्लज तालुका सक्षमरित्या त्याचं सांगण्याचं तात्पर्यच इतकं असेल, कुठल्याही बँकेनं कर्ज एक रुपये न देता कैलासवासी शिरपतराव शिंदे आणि त्यांच्याबरोबर असणारे आम्ही संचालकांनी गडहिंग्लज तालुक्यातल्या तमाम ज्या ठेवीधारकांनी ठेवी दिल्या, सात कोटी रुपये ठेवी दिल्या आणि त्या सात कोटीवर आम्ही कारखाना चालवला. बावन्न दिवसात पंच्याहत्तर हजार टन गाळप केलं. डॉक्टर शहापूरकर साहेब ज्या ठेवी दिलेल्या आहेत ते गडहिंग्लज तालुक्यातल्याच संस्था आहेत, ते कुठल्या सावकाराकडनं पैसे आणलेले नाही आहेत आणि ते पैसे जे जमा केलेले आहेत ते लिगली स्वरूपात त्या ठेवीधारकांनी ज्या संस्थेच्या ठेवी आहेत त्या कारखान्याकडे ठेव पावती म्हणून दिलेल्या आहेत आणि त्या ठेव पावती पंचावन्न साठ कोटी रुपये संपवल्यावर सुद्धा दोन कोटी वीस लाख रुपये ज्या गडहिंग्लज तालुक्यातल्या तमाम ठेवीधारकांचं ठेवीचं पैसे देऊ शकत नाही. पण एखाद्या कॉन्ट्रॅक्टरनं मी आज बघितला डिस्टलरीचा काढलेला डबरा जर बघितला तर पन्नास को फुटाचा डबरा काढलाय आणि पाच कोटी रुपये घेऊन गेलाय, पण दोन कोटी रुपये ठेवीधारकांचं पैसे द्यायला तुमचं जर मन हळहळत असेल, डॉक्टर साहेब ह्यो तुमच्या बापाचा कारखाना नाही, हा गडहिंग्लज तालुक्याच्या जनतेचा कारखाना आहे. तुम्हाला ज्या लोकांनी ठेवी दिलेली आहेत दोन कोटी वीस लाख रुपये त्या ठेवीसुद्धा द्याव्या लागतील. नाही दिला तर तुम्हाला त्याच पद्धतीनं आम्ही त्याच भाषेत तुम्हाला उत्तर देण्याची तयारी होईल. त्याचबरोबर ज्यावेळी दोन हजार बावीस साली हा कारखाना चालवण्यासाठी ज्या तोडणी वाहतूकदारांनी काम केलं, की आज भडगावमधली एक महालक्ष्मी पतसंस्था आहे, त्या महालक्ष्मी पतसंस्थेनं त्या पद्धतीनं त्या तोडणी वाहतूकदारांना त्या कर्ज स्वरूपात पन्नास पन्नास हजार रुपये ॲडव्हान्स दिलेलं होतं. आम्ही म्हणणार नाही त्यांचं ॲडव्हान्स सगळं आमचे तुमच्याकडे आहे ते द्या, पण त्या काळात ज्या तोडणी वाहतूकधारकाने जो ऊस तोडून आणला, तोडणी कामगार असेल आणि वाहतूकदार असेल, त्या वाहतूकदाराचं दोन हजार बावीस सालचं जे तोडणी वाहतुकीचं बिल पेंडिंग आहे तेही तुम्ही वेळेत नाही दिला, तर ह्या सगळ्या गोष्टींचा जाब विचारण्यासाठी आम्ही भविष्यकाळात सक्षमरित्या तुमच्या चुकीच्या पावलाला नक्की जाब विचारण्यासाठी आम्ही नक्कीच गांभीर्यानं राहू. जर तुम्ही आमचे पैसे जे ठेवीदारकांचे पैसे, तोडणी वाहतूकदारांचे पैसे आणि त्याचबरोबर ह्यो कारखाना सहकार तत्वातच चालला पाहिजेत, कुणालाही भाडे तत्वावर देण्याचा प्रयोग केला तर आम्ही तो प्रयोग कुठेही इंचभर चालू देणार नाही, नक्की हाणून पाडू असं सांगतो आणि थांबतो.